मित्रांनो नमस्कार, राम राम आणि सर्वांना जय महाराष्ट्र. बघा, आजचा व्हिडिओ करताना मला पूर्वी हसू येतंय, कारण भारतामधील जनता उगीच राहुल नावाच्या गांधीला पप्पू म्हणत नाही. जसे भाषणं हे महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे करतात, तसेच नेक्स्ट लेवल भाषणं हे rahul gandhi करतात आणि ते खाली काही बसलेले काही लोक आहेत ते टाळ्या वाजवतात. त्यावेळेसच वाटतं की खरंच अकलशून्य लोकांचा पण एवढा मोठा समूह कसा असू शकतो. बघा मित्रांनो, ते 2 दिवसापूर्वी त्यांनी भाषण केलं होतं, ते भाषण मी पूर्णपणे लक्ष देऊन ऐकलं. नेमकं यातून सुरू काय होतो, जो काही अर्बन नक्षलवाद आहे तो कांचा काहीतरी नावाचा एक अर्बन नक्षलवादी तो अर्बन नक्षलवाद लोकांमध्ये पसरवतो आणि जे काही लोक अतिक अहमद असेल तो युपीमधला गुंड, या लोकांना देशभक्त मानतात, त्या लोकांच्या बुद्धीची खरंच कीव येते. नक्षलवाद्यांना हक्कासाठी लढतात म्हणून त्यांना काही लोक श्रेष्ठ मानतात, त्यांच्याही बुद्धीला भावपूर्ण पूर्ण श्रद्धांजली. आणि जे काही पप्पू गँग आहे, पप्पूचे काही मित्र आहेत, या सर्वांच्या बुद्धींनाही भावपूर्ण श्रद्धांजली मित्रांनो. कारण त्यांची काही भाषणं, वक्तव्य ह्या गोष्टी, अरे ते आपल्या भाषणामधून उघड उघड जातीवाद पसरवायचा प्रयत्न करतात. एक त्यांच्याच भाषेमध्ये, काँग्रेसी भाषेमध्ये ते काही वर्णभेद आहे, उच्च वर्ण, निम्न वर्ण, पीडित, पिछला वर्ग, हे काय जातीयता आहे. जातीवाद खरा तर कोणी पसरवला असेल ते म्हणजे काँग्रेस. आपल्याला आज याच पप्पूच्या कोलांट्या उड्या, याच पप्पूच्या चोराच्या उलट्या बोंबा आपल्याला ह्या व्हिडिओतनं मांडायचे, ते पण प्रूफ सहित मित्रांनो. त्यांनी भाषणात सांगितलं की narendra modi हा प्रॉब्लेम नाही, narendra modiला तुम्ही उगाच डोक्यावर घेतलंय. त्या narendra modiला मी 3 वेळेस जाऊन भेटलोय, ते फक्त हवा आहे, त्यात काही दम नाही आणि ते फक्त मोदी हे नावाचं काहीच नाही, ते फक्त एक फुगा आहे. आणि ते नंतर बोलले त्या narendra modiला या मीडियानं मोठं केलंय. अहो, मीडिया ट्रायल जर कोणी भारतामध्ये चालवत असेल तर ते म्हणजे काँग्रेसी मीडिया जी आहे, जे चाय बिस्किटवाले जे आहेत ते नेक्स्ट लेवलला जाऊन ते मीडिया अँकरिंग करतात किंवा ते मीडिया रिपोर्टिंग करतात.
हे असे भडकाऊ लोक जे आहेत ते लोक लोकांना भडकावायची कामं करतात. आता दलित आदिवासी या लोकांना तर काँग्रेसनं आपल्या बाजूने घेतलंय, कारण त्यांना माहित आहे की जातीवरून धर्मावरून आपण लोक आपल्याकडे खेचू शकतो. त्यात ते यशस्वी पण झालेले आहेत लोक ते, कारण दलित आणि आदिवासी हे दोन गट निर्माण करून त्या लोकांना आपल्या बाजूला घेतलंय. पण या लोकांना आंबेडकरांचे खरे विचार त्यांच्यापर्यंत यांनी पोहोचू दिले नाही. फक्त एका काळामध्ये जे काही वागणूक मिळायची काही धर्मांध लोकांमुळे, तेच फक्त लोकांसमोर मांडले आहे आणि तेच काय आहे ते तेच सगळं वर्णभेद आणि तो अन्याय झाला हे लोकांना आजूपण डोक्यामध्ये घालतात. काय मित्रांनो, काय होतं, एक लहानसा हत्तीचं पिल्लू असतं, ते हत्तीचं पिल्लू च्या पायाला बांधून एका झाडाला बांधलेलं असतं लहानशा रोपट्याला. मग त्यावेळेस ते हत्तीचं पिल्लू मोठं होऊ लागतं, पण ते रोपटं तेवढं असतं, ते झाड दावा दावा पण तेवढंच असतं. मग असं होतं की तो हत्ती मोठा होतो, पण हत्तीच्या डोक्यामध्ये एक गोष्ट घुसलेली असते, ते म्हणजे आपल्याला बांधून ठेवलंय. त्यामुळे तो हत्ती आपली जी काही बुद्धी आहे तो बुद्धी पूर्णपणे त्या ठिकाणी लावत नाही, कारण त्याच्या डोक्यामध्ये समज झालेला असतो की आपल्याला बांधून ठेवलंय, आपण कुठे जाऊ शकत नाही. त्या दोरी होऊन, त्या लहानशा रोपट्या होऊन कितीतरी मोठा हा बलाढ्य हत्ती असतो, पण त्या हत्तीला कळत नाही. हे असंच ह्या समाजरूपी एवढ्या मोठ्या वर्गाच्या हत्तीला या काँग्रेसी विचारानं बांधून ठेवले अजून पण. त्यांना भाजपच्या, RSSच्या आणि खास करून देशाच्या विरोधामध्ये उभा केलंय. मी असं का म्हणतो, कारण हे काँग्रेसी लोक संविधानिक सगळ्या गोष्टीला विरोध करतात. त्यांना संविधान फक्त हातामध्ये घेण्यापुरतं पाहिजे, पण या लोकांना संविधान मानायचे नाही, कारण ते प्रत्येक व्यवस्था असेल, CBI असेल, ED असेल किंवा कोर्ट असेल, ते काही असेल, ह्या लोकांना कुठल्याच गोष्टी मान्य नाहीत. ज्यांना हवे तसे निर्णय पाहिजे मग त्या गोष्टी यांना मान्य आहेत. आता या भाषणामध्ये राहुल गांधींनी एक नेक्स्ट लेवल ज्ञान पाजलंय, ते म्हणजे काय की दलितांना बाबासाहेबांना जाणीव करून दिली, आदिवासींना जाणीव करून दिली, पण ओबीसीला जाणीव कोणी करून दिलं नाही. ओबीसी हा भाजपचा RSSचा गुलाम बनलाय आणि ज्या लेवलला दलित आणि आदिवासी आहे त्याहून जास्त अर्धा समाज हा ओबीसी आहे, पण तो समाज हा इकडे गुंतलेला आहे. आणि त्यानंतर या सर्वांचा इतिहास आहे, पण ओबीसीचा काही इतिहास नाही, कारण पाठ्यपुस्तकामध्ये ओबीसीला स्थान दिलं नाही असं यांचं वक्तव्य आहे. आता 2014 पूर्वी तर काँग्रेस होतं एक हाती पूर्णपणे, मग नेमकं अभ्यासक्रमामध्ये ओबीसीची हिस्ट्री आहे ते हिस्ट्री कोणी आणली नाही?
काँग्रेसनं आणली नाही की भाजपनं आणली नाही, सत्ता ही पूर्णपणे काँग्रेसची होती. आणि त्याच इतिहासामध्ये इंदिरा गांधी, नेहरू, गांधी हे सगळे पात्र त्या ठिकाणी रेखाटले गेले. पण या ठिकाणी कधीच याविषयी यांनीच मांडलं नाही. आता हे मुद्दा उचलतात ओबीसीचा. ओबीसीला नोकरीमध्ये स्थान नाही, ओबीसीला न्यायालयामध्ये स्थान नाही, ओबीसीला अमुक ठिकाणी स्थान नाही, ओबीसीला तमुक ठिकाणी स्थान नाही. अंबानी, अदानी, टाटा यांना ह्या लोकांनी मोठं केले. फक्त तुम्हाला माझा या ठिकाणी एक प्रांजळ प्रश्न आहे, अदानी, अंबानी, टाटा, महिंद्रा हे जे काही मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, या कंपन्यामुळं आपल्या भारतामधील किती लोकांना काम मिळतंय? आणि अशा कुठल्या कंपन्या ह्या ठाकरे मंडळीनं, या गांधी घराण्यानं खोललेत का? त्या ठिकाणी जाऊन हे लोक काम करतील? अहो, फक्त यांनी धर्माचे दुकानं खोललेले आहेत, धर्मावर जातीवर फक्त राजकारण करायचं. आणि हे काय म्हणतात, ओबीसीला स्थान नाही या भारतामध्ये, ओबीसी हा पिछडा वर्ग आहे. पण त्यांना सांगू इच्छितो की भारताचे जे काही पंतप्रधान आहेत नरेंद्र दामोदरदास मोदी, हे मोदी कोण आहेत? मोदींची ही मूळ जात ही ओबीसीच आहे. एक भारताचा जो काही उच्च पद आहे, संविधानिक उच्च पद, पंतप्रधान म्हणजे देशाचं नेतृत्व हे ओबीसी करत आहे. किती गर्वाची आणि मोठी गोष्ट ओबीसी करता. आणि हे लोक म्हणतात काय, ओबीसी करता काहीच नाही केलं, ओबीसीला ह्या लोकांनी मारले. अरे भावड्या, ही ओबीसी, दलित, हे आदिवासी हे करते कोण? जातीमध्ये जातीमध्ये भांडणं लावते कोण? हे जातीचं राजकारण करणं हे मुळात काँग्रेसचाच अजेंडा आहे, हा भाजपचा अजेंडा नाही. म्हणून म्हणतो, तुम्ही जातीवर जातीय गलिच्छ राजकारण करता, हिंदूपासून ओबीसी, दलित आणि आदिवासी वेगळे करायला तुम्ही प्रयत्न करता. यामध्ये आपल्याच काही ह्या पुरोगामी नावाच्या किड्यांनी ह्या सगळ्या गोष्टी घडवून आणलेल्या आहेत. मित्रांनो, तुम्ही ह्या गोष्टी ओळखून घ्या. हिंदूपासून ह्या सगळ्या जाती दूर करायचा आणि आपला एक नवीन अजेंडा या देशामध्ये राबवायचे धंदे हे लोक करत आहेत. एकेकाळी काही देशामध्ये हे बौद्ध हे जास्त होते, पण ह्याच सगळ्या गोष्टीमुळे ते बौद्ध हे आता पूर्णपणे इस्लामिक राष्ट्र होऊन बसलेले आहेत. आणि अशा जर तुम्ही लोकांना बळी पडला तर तुम्ही हे एके दिवशी आपला हे देश आपण इस्लामिक करून बसू, याच्यावर काही शंका नाही. तुम्हाला मी शेवटला याच पप्पूचं तुम्हाला मी काही भाषणाचे काही तुम्हाला ऐकवतो, ते ऐकून घ्या आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार.
नहीं, narendra modi कोई बड़ी प्रॉब्लम नहीं, ये आपने अपने सिर पे चढ़ा रखा है, कोई प्रॉब्लम नहीं।
ये जो मीडिया वाले हैं इन्होंने बना रखा है, इसका गुब्बारा बनाया, कोई प्रॉब्लम नहीं है। दलितों की हिस्ट्री है, है ना? देश के दलितों को अंबेडकर जी ने उनकी हिस्ट्री समझाई। और अगर आप आज दलित से पूछें कि भाई आपकी हिस्ट्री क्या है, वो आपको 3000 साल की हिस्ट्री बता देगा। वो आपसे कहेगा देखिए हमें अछूत कहा जाता था, हमें बाहर रखा जाता था, हमें मारा जाता था। एक सेकंड में आपको बताएगा। आप वही सवाल आदिवासियों से पूछो, आपकी हिस्ट्री क्या है, वो आपको बता देगा। मगर अगर आप ओबीसी से पूछो कि भैया आपकी हिस्ट्री क्या है, आप जवाब नहीं दे पाते हो। इसका कारण है आपकी हिस्ट्री को आरएसएस और bjp ने मिटाया है। आपकी हिस्ट्री को, जो देश के उत्पादक शक्ति की हिस्ट्री है, उसको आरएसएस और bjp ने मिलकर मिटाने का काम किया है। आप स्कूल पढ़े हो ना हिंदुस्तान में, स्कूल पढ़े ना, आप मुझे बताओ, आपने स्कूल में हिस्ट्री की तो किताब पढ़ी होगी, उसमें ओबीसी की हिस्ट्री कौन सी थी, कहां थी? उसमें कहीं लिखा था ओबीसी की हिस्ट्री के बारे में कुछ लिखा था? मैंने तो नहीं पढ़ा। आज जब मैं बात को समझ रहा हूं तो मैं अपने आप से सवाल पूछता हूं, भैया जब मैं छोटा था तो इस देश के जो 55-60% लोग हैं उनकी हिस्ट्री की किताब में है ही क्यों नहीं? यह जानबूझ के मिटाया गया है, क्योंकि जिस दिन आप अपनी हिस्ट्री समझ जाओगे उस दिन आप समझ जाओगे कि आरएसएस आपका सबसे बड़ा दुश्मन है। और आरएसएस ने ही आप पर आक्रमण किया है, और यह कोई नई बात नहीं है, ये हजारों साल से आक्रमण कर रहे हैं आप पे मनुवादी वही। और ये हर लेवल पे होता है, हर लेवल पे होता है। ये एजुकेशन में होता है, एजुकेशन में होता है, बिजनेस में होता है, जुडिशरी देख लीजिए वहां होता है, सब जगह आपके खिलाफ डिस्क्रिमिनेशन हो रहा है। मोदी जी कहते हैं हिंदू इंडिया, हिंदू इंडिया कहते हैं, 50% हिंदू तो आप हो। अगर हिंदू इंडिया है और 50% आप हो तो मीडिया में आपका एक आदमी क्यों नहीं है? कॉर्पोरेट इंडिया में आपका एक आदमी क्यों नहीं है? औरत क्यों नहीं है? मीडिया के एंकर्स की लिस्ट निकालो, ओबीसी नाम दिखा दो मुझे।